नमस्कार कर.
नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी. <laughs> तर आईला तुम्ही इंस्टाग्रामवर सगळेजण ओळखताच. मग आम्ही जेव्हा जेव्हा काही काही छान छान रेसिपीज बनवतो आणि त्या आम्ही स्टोरीला इंस्टाग्रामच्या पोस्ट करत होतो, तेव्हा खूप खूप लोकांच्या रिक्वेस्ट आले की प्लीज तुम्ही ही रेसिपी पूर्ण दाखवा, पूर्ण दाखवा. तर मग त्या लोकांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज ठरवलं की चला आपण वेळात वेळ काढून छोट्या छोट्या तरी घरातल्या अगदी साध्या सुद्या, जशा आई, तुमची आई, माझी आई घरात स्वयंपाक बनवते, बस तोच आपण शेअर करूयात लोकांना.
तर आज करणार आहेत भोगीची भाजी.
आणि हा हा
मी साथ दिली ग बाई, तरी बंद नाही पडली काय नाही. पण आता आता जरा ना मला एक शेगडी आवडली म्हणून मी चेंज केली.
हो,
पण आपल्या जुन्या वस्तू कशा असतात ग, बघ ना.
<laughs>
आता हिला काढायची तरी मला असं वाटतं ही स्वच्छ राहावं म्हणून मी तिला पुसून पुसून ठेवते.
म्हणून पुसून ठेवती होय.
मग तसं कसं काय आपण एवढी तिच्यावर अन्न खाल्लं आणि आता आपण तशीच खरकटी ठेवणार का बाजूला काढून? तिला स्वच्छ करायची आणि मग पॅक करून ठेवून द्यायची. पण असं हे नाही करायचं.
वा वा, चांगली सुरुवात आहे तुझी सणाची आज. हा.
मग आज मी काय करणार नवी शेगडी सांगू?
काय?
पहिला तर प्रसाद करणार, पूजा करणार आणि वंशाची भाजी बनवणार
हां, वा वा वा, मजाच.
आणि भाकरी तिळाची, बाजरीची तिळाची भाकरी नवे शेगडीवर.
नव्या शेगडीवर. पण एवढं शेगडी अशी छोटीशीच वस्तू आहे मध्ये तेवढी तू खुश का होतीस?
बाळा, मी दिवसभर 3 टाइम हिच्या पुढे उभी असते ग झुंज द्यायला, त्याशिवाय पोट नाही भरत आपलं.
<laughs>
मग ते तर आपण नाही तर झालं
चालेल, बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
बाई तुला.
चला तर आता तुम्हाला दाखवते आमची नवीन शेगडी.
चला तर मग मंडळी, जुन्या शेगडीला बोलू बाय आणि नवीन शेगडीला बोलू हाय.
अरे बापरे, आनंद तर बघा.
गगनात मावाना.
<laughs>
महिलांचं कसं असतं, काय नवीन वस्तू आल्या ना की खुशीने दिवस जातो निसता खुश.
हा, खरं तर आहे ना, आमची शेगडी एकदम चांगली होती. पण माझी बहीण आहे, तिचं आत्ताच लग्न झालं आणि तिला लग्नामध्ये आम्ही सेम ही शेगडी दिली झालीवरती. तेव्हापासून हिला कसं तरी होतंय, हिला ती शेगडी आवडली होती. सो मग माझ्या भावालाही सांगितलं, अरे बघ ना आपली शेगडीचं हे असंच झालंय तसंच झालंय. आणि माझ्या गरीब भाबड्या भावाला उल्लू बनून हिने ही शेगडी खरेदी केली.
ए काय बोलते ग माझ्याबद्दल?
अगं सांगते की तुला किती गरज होती आपल्या शेगडीची. चल पूजा करायला.
हा, पहिली पूजेची तयारी कर.
झाली ना? ओके. तर
थांब, हळदी कुंकू आणू दे.
आम्हाला अत्यंत गरज होती शेगडीची. आमचे खाण्याचे वांदे झाले होते अक्षरशः, आम्ही काही दिवस उपाशी होतो.
हा, आणि मी तिकडे गेले तेव्हा वेगळं बोलत होती आणि आता तू वेगळं बोलती. हा, कशी आहेस ग? खोटं बोलतीया?
ज्यांनी मला रेकग्नाइज
सो आता वस्तू घरात आल्यावर त्याची पूजा ही होणारच.
म्हणजे ट्राय कर.
आता नव्या शेगडीचा शुभारंभ करतोय नवीन लायटरने. आ हा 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 हा.
वो हो मम्मा, तेरा टेन्शन खत्म.
वा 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 वा.
लाल, पिवळा, निळा, अब से टेन्शन खत्म. येल्ले
<laughs> मम्मी
येल्ले. आहे का ब्लू लाईट?
छान काम.
एवढी काय खुश होतीये?
दूध दूध आता ठेवते नंतर.
साधी भोळी आई माझी. भोगी आहे, सो भोगीच्या भाजीची तयारी चालू आहे.
मग तुला काय स्वयंपाक आणि भाज्या करणं किंवा काय बनवणं सोपं वाटतंय का?
नो.
बाजारातून एवढ्या भाज्या आणायच्या, त्या स्वच्छ करायच्या, निवडायच्या, सगळ्या मिक्स करायच्या, जसं देवाचा नैवेद्य असतो तसं बनवायचं, सगळं करायचं आणि मग ते व्यवस्थित दिसतं आणि छान पण लागतं चवीला. एवढं सोपं नाही, बिलकुल सोपं नाही.
बायांचं आयुष्य ना.
हो, बायांचं आयुष्य अजिबात सोपं नाही.
आणि त्यानंतर मुलं म्हणतात मला नको.
हां, मग त्याच्यानंतर परत काय चुकलं तर मुलं म्हणतात नाही आवडले, हे काय बनवले तू सगळं मिक्स मिक्स. मग तिथून मग परत आईच्या डोक्याला टेन्शन की आपण एवढं उठाठेव केली आणि ते मुलांनी नाही खाली, तिकडून टेन्शन वेगळंच.
हां. अरे रे रे. तर या भोगीच्या भाजीमध्ये महाराष्ट्रभर वेगवेगळ्या पद्धतीने लोक त्यांच्या त्यांच्या आवडीने भाज्या घालतात. तर आम्ही काय काय घेतलं दाखवते. वांग घेतलंय, वाटाणा, पावटा, हरभरा, गाजर आणि हा जो बोंबली घेवडा आहे हा पण आईने चिरून घातलाय. सिंपल सिंपल भाजी बनतीये. ग्रेट असं नवीन काही नाहीये, फक्त नवीन आहोत आम्ही दोघी यूट्यूबवर. <laughs>
तर आज करणार आहेत भोगीची भाजी.
हा हा, तर योगायोग असा झाला की संक्रांत म्हणजे वर्षाचा, इंग्रजी वर्षाचा पहिला सण, आणि आम्ही त्या दरम्यानच एक शेगडी ऑर्डर केली नवीन, ही जी तुम्ही पाहिली, आणि ती नेमकी आजच आली. सो पहिल्या व्हिडिओची सुरुवात नव्या शेगडीपासून होतीये. <laughs> Feeling so happy.
चला तर पहिलं टाकू तेल.
I hope तुम्ही आम्हाला खूप प्रेम द्याल आणि आमच्या रेसिपीजलाही खूप प्रेम द्याल.
पहिलं आता तेल टाकले,
चला रेसिपीकडे वळूयात.
तर पहिलं तर टाकलं तेल, नंतर टाकूया आपण जिरे आणि मोहरी. चांगली
नेहमीचीच आपली भोगीची भाजी बनतीये.
तडतडून द्यायची. नंतर आपण टाकू टॅमॅटो.
वा, एकच नंबर.
टोमॅटो चांगला परतून घ्यायचा, मग आंबटपणा जातो.
हा, तर हे जे असे सुंदर सुंदर आवाज येते फक्त इंडियन किचन मधूनच येतात. कमाल.
थोडा टोमॅटो परतून झाला की आपण टाकू आलं लसूण पेस्ट.
ओके, ब्लॉगिंगची सुरुवात आहे. वेडेवाकडे शॉर्ट्स असतील, मान्य करून घ्या.
आलं लसूण पेस्ट
आलं लसूण पेस्ट आईने बनवली आहे, त्याची डिटेल रेसिपी आम्ही तुम्हाला देऊच हळूहळू.
घरी बनवली हा. गावरान लसूण आणि अद्रक अशी पेस्ट मी बनवली.
वा वा वा.
कमीत कमी 8-15 दिवस पुरते.
टोमॅटो परतून झालाय.
आता टाकायचे आपले हे सर्व घरातले मसाले.
काय काय मसाले पण त्यात?
त्याच्यात मिरची पावडर, कांदा मसाला, जम्बो मसाला आणि धने पावडर.
आता हा जम्बो मसाला काय प्रकरण आहे हे पण मी तुम्हाला नंतर सांगेन, हळूहळू सगळं कळेल. ओके,
आणि एक मिनिट, मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मसाला आपला चांगला शिजून राहतो.
थोडंसं पाणी घालायचं. बरं सर, अशी झटपटच बनते भाजी, फक्त भाजी चिरायला, निवडायला, हे सगळं करायला वेळ लागतो.
स्वच्छ करायला वेळ लागतो. आता हे थोडंसं थोडंसं टाकायचं आपल्याला सुक्या खोबऱ्याचं वाटण, कांदा आणि सुकं खोबरं.
अर्थात या वाटणाची रेसिपी तुम्हाला हळूहळू आमच्या चॅनलवर कळेलच. माझ्या घरी काय छान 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 जेवण बनतं, असं काय जेवण बनतं की ते जेवून मी जाड झाली आहे हे कळेलच. <laughs> सगळं वाटणाचं परतून घेऊया छान. आणि या चॅनलवर बेसिकली काय घडणार आहे त्याची आयडिया देते. आई नेहमीप्रमाणे सुंदर छान छान स्वयंपाक बनवेल.
हळद राहिली.
आई स्वयंपाक हळद राहिली, चालतंय टाक, चालतं, काही नाही, सगळं चालतं.
थोडी हळद आणि थोडासा हिंग
हां, हळद आणि हिंग राहिली होती, आता टाकूया. सो आई या चॅनलवर रेसिपीज बनवेल आणि मी <coughs> बडबड करेल, तुम्हाला एंटरटेन करेल.
चालतं थोडं.
तर संक्रांतीची तुझी आठवण सांग एखादी मम्मा.
चला आता मी दरवर्षी संक्रांतीला अशीच भाजी करते, एकदम मस्त, आणि माझ्या घरातल्यांना सगळ्यांना भाजी आवडती माझ्या हातची. आणि ही भाजी बरं का मित्रांनो, मैत्रिणींनो, ही भाजी आहे ना, मित्रमैत्रिणी, ही भाजी आहे ना उद्या सकाळी थोडीशी शिळी ठेवायची, ती सवासणीने खाल्लेली एकदम चांगली असती.
भाजी मित्र पण, मित्र पण. हा,
ते तुम्ही पण करा.
इसका क्या लॉजिक है? काही नाही, तिला शिळी भाकरी अत्यंत आवडते म्हणून ती सांगते.
नाही नाही, ठेवतात ठेवतात अगं, ठेवतात.
का शिळी का? शिळं खाऊ नये.
चला हे टाकायचं आता.
तर आता भाज्या घालूयात.
हळूहळू.
मीही जरा माझी जरा महाराष्ट्रीयन पदार्थांमध्ये जरा गोचीच होते, सो मी पण शिकून घेते.
आता परतून घे, म्हणजे आपल्याला मीठ टाकायला.
किती मिनिटात शिजेल पूर्णपणे?
पूर्णपणे एक 15 मिनिट, जास्त नाही लागत.
तर भेटूयात आपण 15 मिनिटानंतर. त्यानंतर आपल्याला मस्त तीळ घातलेली बाजरीची भाकरी पण बनवायची आहे. हा?
आणि देवाला नैवेद्य दाखवायचा पहिला आणि मग आपण एन्जॉय करायची.
आणि संध्याकाळी नट्टापट्टा करून, नाही नाही, नॉट संध्याकाळी, उद्या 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 संध्याकाळी नट्टापट्टा करून तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणायचं.
उद्या नाही, उद्या. हा, आणि भाजी पूर्ण झाली ना मग आपण टाकू कोथिंबीर.
नाही, तसं म्हणायची मला गरज नाहीये, because मी फारच गोड बोलते नेहमी. हो ना मामा?
सगळी पूर्ण भाजी झाली ना, शिजली आता बाबा, खाली उतरायची तर मग कोथिंबीर टाकायची एंडला
कोथिंबीरीशिवाय आपलं काय होऊच नाही शकत, ॲज you know.
आणि मग झाली पूर्ण भाजी.
आई आता भाकरी बनवते, तोपर्यंत मी जेवढं मला थोडंफार माहिती आहे आपल्या सणांचं महत्त्व, जे मला आईने शिकवलंय ते तुम्हाला थोडंसं सांगते. भोगीच्या ज्या भाज्या आहेत, असं म्हणतात की त्या पहिल्या काढणीतल्या भाज्या असतात शेतातल्या. सो त्या भाजीचा छान असा नैवेद्य करून शेतकऱ्यांना आणि त्या भाजीला आपण कुठेतरी सन्मान देतो, बरोबर ना?
आणि ह्या भाज्या आपल्या शरीराला जावं ह्या महिन्यात, त्याच्यामुळे असं चांगलं चाललंय.
हां, बरोबर. ह्या भाज्या तर त्या अर्थात भाज्या खाल्ल्यावर तर छानच असतं. व्हेजिटेरियन जेवण डेफिनेटली छानच आहे. सो त्या भाज्या आपल्या पोटामध्ये गेल्यावर अर्थात आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सो आता उद्यापासून संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होतंय. सो आपले जे सगळे सण वार आहेत, अगदी ग्रह तारे नक्षत्र यांच्या साक्षीने छान असे बनवलेत. त्याचं फार अगं
तसं नाही करायचं, तुटली असती हो, असं करायचं नाही, तू दाबत होती.
नाही, तेच करत होते मी. मलाही येतं पाणी लावता, कळालं?
लाव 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 लाव, हा लाव लाव.
अरे वरतून पण असं टाकायचंय. ओके, आईने वरतून ही तीळ लावलेत आणि मुलीला भाकरीला पाणी लावतायत म्हणजे फारच भारीच.
दे सगळीकडे, दे दे, हळूहळू शिकायचं असतं.
सो असं आपल्या सगळ्या सणांचं महत्व आहे.
Very good.
छोटीशी आमची फॅमिली आहे, आम्ही तिघेच असतो घरी. सो आम्हाला 2 भाकरी पण खूप होतात, त्यातली पण आता चतकोर वगैरे भाकरी उरेल. माझ्या भावाची आणि माझी ही महाराष्ट्रीयन पदार्थ खाण्यात कसलीही प्रगती नाही, पण आता खायचं, कारण की आईने सांगितलंय भोगी म्हणजे ज्या आयुष्यातल्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या सोडून द्यायच्या आणि मकर संक्रांत म्हणजे उद्या चांगल्या गोष्टींचा स्वीकार करायचा. सो मी ह्या चांगल्या भाकरीचा स्वीकार करते. आई, मी प्रयत्न करते.
मी चांगल्या नवीन शेगडीचं हे केलं आणि तू स्वीकार केला आणि तू भाकरी बनवायचा स्वीकार केला.
स्वीकार. तिने जुन्या जुन्या शेगडीचा त्याग करून नवीन शेगडीचा तिने स्वीकार केला आणि माझ्या भावाला तिने खड्ड्यात घातलेला आहे. पण हरकत नाही, ठीक आहे.
आज काय नाही, भाकर भाकरी झाली बघ.
आईने असा छान छान नैवेद्य भरलाय, वरणही झाले. आपल्या घरामध्ये जेही बनेल आपल्या परीने, त्यामध्ये काही गरीब श्रीमंत असं काही नाहीये. जे आपल्या घरात असेल. का हक्क थरथरतायत?
थरथरले का?
पहिला दिवस आहे ना युट्यूबचा.
नाही, असं काय नाही.
आपल्या परीने जसंही जमेल तसे आपले सण साजरे करायचे. तू दाखव नैवेद्य धर. ओके, चला नैवेद्य दाखवूयात आधी देवाला आणि मग आपल्याला. सो असं आम्ही यूट्यूब व्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला. I hope आमचा व्लॉग तुम्हाला आवडेल आणि हा नैवेद्यही देवाला आवडेल. वा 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 वा, सुंदरच. जेवा जेवा, पोटभर जेवा. तर भेटूयात मग मंडळी पुढच्या व्लॉगमध्ये. मम्मा बाय बाय बोल.
Bye bye.